जश्ने ईद मिलाद उन नबीच्या पवित्र निमित्ताने भोकरदन तालुक्यातील धावडा येथे एक आदर्श उदाहरण पाहायला मिळालंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका उपाध्यक्ष जुमान चाऊस यांच्यातर्फे जामा मस्जिद शादी हॉलमध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात 60 पेक्षा जास्त नागरिकांनी रक्तदान करून रक्तदान हेच श्रेष्ठदान हे घोषवाक्य प्रत्यक्षात उतरविले. यावेळी मार्गदर्शन करताना जुमान चाऊस यांनी पैगंबर मोहम्मद यांच्या शिकवणीचा उल्लेख केला. ते म्हणाले की जर आपला शेजारी उपाशी असेल आणि आपण पोटभर जेवत असू तर आपण माणूस होऊ शकत नाही, अशी पैगंबर मोहम्मद यांची शिकवण होती. हेच तत्व समोर ठेवून या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
ये आज का कार्यक्रम काय के लिए और किस लिए रखा गया?
मैं ग्राम पंचायत सदस्य जुमान चौक, ईद मिलाद नबी के मौके पे कैंप रखा था, रक्तदान शिविर। लोगों ने गवालों ने अच्छा साथ दिए, 90 से 100 लोगों का खून ब्लड हो गया।
या शिबिराचे उद्घाटन माजी पंचायत समिती सदस्य प्रभाकर मोकासरे यांच्या हस्ते झालेत. या उपक्रमात मुस्लिम बांधवांसोबतच हिंदू बांधवांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला, ज्यामुळे सामाजिक सलोखा आणि एकतेचे दर्शन घडलेत.
हाँ.
आज इंडिया में, पूरे इंडिया में एक नारा दिया गया है, नफरत के दौर में इंसानियत का पैगाम आम करो, आओ रक्तदान करो. चौक मित्र मंडल की तरफ से ये कैंप रखा गया था, जिसमें 60 से 70 लोगों ने रक्तदान किया और हमारे को बहुत अच्छा लाभ मिला.
या शिबिरात सहभागी झालेल्या सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. Doctor Sopan Thombare, doctor Avinash Rathod, doctor Laxman Nangane आणि महादेव गैरकर यांच्या टीमने रक्तदान शिबिराचे यशस्वी नियोजन केलेत.
का?
मैं सामाजिक कार्यकर्ता सैयद नाजिम धौड़ा. आज ईद मिलादुन नबी के मौके पर हमने जुमान चौक मित्र मंडल की तरफ से ब्लड कैंप रखा गया था, जिसमें गांव के लोगों ने बहुत अच्छा साथ दिया और 60 से 70 लोगों ने ब्लड डोनेट किया है. इस मौके पर हम गांव वालों को भी शुक्रिया अदा करते हैं.
हे शिबिर सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरू होते आणि आयोजकांनी सर्वांसाठी अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था केली होती. हा उपक्रम धावडा येथील माजी उपसरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य जुमान चाऊस यांच्या नेतृत्वाखाली यशस्वी झालाय.